नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे आज एक सुंदर अशी बॅग बनवणार आहे. तर हिचं मेजरमेंट आहे 14 बाय 12 आणि हे दोन पीस घेतलेले आहेत यू आकाराचे, तर ते 9.5 बाय 6 इंचाचे आहेत आणि याला मी यू आकार दिलेला आहे. मला जरा थोडं थ्रोट इन्फेक्शन असल्यामुळे थोडंसं आवाजामध्ये बदल दिसतोय, त्यामुळे मी व्हिडिओ टाकलेले नव्हते. इथे बेल्ट घेतलेले आहेत. त्यानंतर वरचा पीस घेतलेला होता तो 14 बाय 4चा. इथे अस्तर घेतलेले आहेत. आतल्या साईडने आपल्याला पॉकेट लावायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. तर फ्रंट बाजूला एक पॉकेट येणार आहे, त्यासाठी मी इथे डबल टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर कटिंग करून घ्यायचं आहे. इथे झीप लावून घ्यायची आहे. मी बरेच दिवस व्हिडिओ टाकले नाही, तब्येत बरोबर नसल्यामुळे. तर यातून आपल्याला एक अस्तर लावायचं आहे. हे अस्तर तिन्ही साईडनं आपल्याला जोडून घ्यायचं आहे या ठिकाणी. त्याआधी रनर टाकून घ्यायच्यात. रनर लावून झाल्यानंतर तिन्ही साईडनं शिलाई करून घ्यायची आहे. हे फ्रंट पॉकेट तयार झालेलं आहे.
दुसऱ्या साईडला आपल्याला आतून एक पॉकेट तयार करून लावायचं आहे. आपल्याला आता हे दोन्ही पीस एका झिपला जोडून घ्यायचे आहेत. इथे सेंटरचं झिप लावून झालेली आहे. त्यानंतर इथे आतल्या साईडनं मी अशा पद्धतीने एक पॉकेटला अस्तर लावून घेतलेला आहे आणि झीप लावून घेतलेली आहे. तसेच त्याच पद्धतीने आपण दुसरा पीस तयार करत आहोत. आता इथे 2 इंचावर मी पीस कट करून घेतलेला आहे आणि झीप जोडून घेतलेली आहे. त्यानंतर दाबटीप घ्यायची आहे इथे. याला अस्तर लावून घ्यायचं आहे, जे की पहिला आपण त्या दुसऱ्या पीसला लावून घेतलेला आहे. म्हणजे अशाच पद्धतीनं तेही लावून घेतलेला आहे कपडा. नंतर एक्स्ट्राचा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर हे दोन्ही पीस तयार करून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हे फ्रंट पॉकेट आहे. इथं मध्यावर मी बेल्ट लावून घेणार आहे. 1.5 इंच अंतरावर हे बेल्ट आपल्याला या ठिकाणी सेट करून घ्यायचे आहेत.
अशाच पद्धतीने दुसराही बेल्ट आपण लावून घेतलेला या ठिकाणी. तर आता इथे आपल्याला मेन झीप आहे, त्या झीपपासून सेंटरची झीप आहे तिथून आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि सेंटरला सेंटर जोडून आपल्याला इथून सुरुवात करायची आहे शिवायला. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा पण पीस बसवून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला इकडे हा एक तळबाजूचा असा पीस होता, तो 4.5 बाय 14 इंचाचा होता. तर आपण दोन्ही साईड शिवून घेतोय त्याची. त्यानंतर हे खालचे दोन्ही बाजूचे कॉर्नर्स आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. एकदम परफेक्ट झालेले आहेत. अगदी इझी पद्धत आहे ही शिवण्याची. त्यानंतर आपल्याला सगळ्या साईडनं आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. तिथे मी पायपिंग लावायला सुरुवात केलेली आहे.
इथे पायपिंग पूर्ण करून झालेली आहे, <clears throat> लावून झालेली आहे, पाहू शकता. आता बॅग आपण ओपन करून बघूया. खूप सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. भरपूर स्पेस आहे बॅगमध्ये. हे पॉकेट फ्रंटचं आहे. आतून बाहेरून एकच कपडा वापरलेला आहे मी. खूप सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. दोन्ही साईडला दोन पॉकेट्स आहेत. तर ही सुंदर अशी बॅग तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेले नव्हते माझ्या थोड्याशा आजारामुळं. तर आता इथून व्हिडिओ आठवड्याला 2 तरी व्हिडिओ टाकेन मी. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you.